मेडिचेक क्लिनिकल लॅबोरेटरी केडगावचे संचालक आशिष दीपकचंद नहाटा, Association of Clinical Laboratory Analysis and Practitioners Pune जिल्हा कार्यकारिणी सदस्य यांच्या वतीने महाराष्ट्र माझा न्यूजला दुसऱ्या वर्धापन दिनानिमित्त हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
नमस्कार, मी आशिष दीपकचंद नहाटा, मेडिचेक क्लिनिकल लॅबोरेटरीच्या माध्यमातून गेली वीस वर्ष लोकांना पॅथॉलॉजी क्षेत्रात सेवा देण्याचा प्रयत्न करतो आहे. आपली मुख्य शाखा केडगाव या ठिकाणी आहे. त्याचप्रमाणे यवतला आणि पाटसलासुद्धा आपण पॅथॉलॉजी क्षेत्रामध्ये काम करतो. अ, गरजू लोकांना अल्पदरात आपण सेवा देण्याचा प्रयत्न करतो. त्याचप्रमाणे आपल्या लॅबोरेटरीमध्ये सर्व मशिनरीज अ, अत्याधुनिक अ, पद्धतीने आपण अ, सगळ्या प्रकारच्या टेस्ट करतो. अपोलो डायग्नोस्टिकचे आपण फ्रँचायझी पार्टनर आहोत. अपोलो डायग्नोस्टिकच्या माध्यमातून पूर्ण दौंड तालुक्यामध्ये अ, आपण काम करतो. त्याचप्रमाणे आपल्या लॅबोरेटरीमध्ये फुल बॉडी चेकअप किंवा मिनी हेल्थ चेकअप, सिनियर सिटीजनसाठी वेगवेगळे पॅकेजेस, असे वेगवेगळ्या पद्धतीचे अल्पदरात पॅकेजेस आहेत. अ, अत्यंत अ, चांगल्या पद्धतीच्या सेवा देण्याचा आम्ही प्रयत्न करतो आहे. महाराष्ट्र माझाच्या दुसऱ्या वर्धापन दिनानिमित्त मेडिचेक क्लिनिकल लॅबो लॅबोरेटरीकडून अ, माझ्या खूप खूप शुभेच्छा.